श्रोते नमस्कार. कुठल्याही शहराची, नगराची ओळख, सांस्कृतिक ओळख मी म्हणेन की त्या ठिकाणचं वाचनालय असतं. आणि वाचनालय हे काही फक्त पुस्तकांपुरतं सीमित नसतं, पण सगळ्या ज्या सांस्कृतिक जी चळवळ असते त्या गावाची, तर तीच त्या लायब्ररीत होत असते. तर रत्नागिरीचं जिल्हा नगर वाचनालय जे आहे तर त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचे बदल होणार आहेत, होत आहेत. आणि म्हणून आम्ही नगर वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिपक पटवर्धन यांना इथे आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये बोलवलं आहे. तर जसं मी म्हटलं की लायब्ररी हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे कुठल्याही शहराचा. तर आपल्या श्रोत्यांना, बऱ्याच श्रोत्यांना माहितीच आहे, पण तरीसुद्धा एकदा परत सांगूया की या नगर वाचनालयाचं काय सांस्कृतिक महत्त्व आहे.
हे नगर वाचनालय आता दोनशे वर्ष पूर्ण करणारं ठरणार आहे. महाराष्ट्रातलं हे सर्वात जुनं असं वाचनालय आहे. पण सर्वात जुनं वाचनालय असणं ही कालोघात होणारी गोष्ट आहे. पण सर्वात जुनं पण सर्वात अद्ययावत असणारं हे वाचनालय आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे. ह्याची ग्रंथसंपदा एक लाख पंधरा हजारांची आहे. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहेत. अनेक दुर्मिळ ग्रंथ या वाचनालयामध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे खरं तर हे दुर्मिळ ग्रंथांचं माहेरघर म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रभर ओळखलं जातं.
अनेक मोठ्या विभूती या ग्रंथालयात येत होत्या, त्यांचाही काही उल्लेख होईल.
या वाचनालयाची ऐतिहासिक परंपरा सांगायची झाली तर ती फार मोठी आहे. जेफ टॉर्ट नावाच्या माणसाने हे वाचनालय खरं तर सुरू केलं. त्यावेळी रत्नागिरी हे अत्यंत छोटं शहर होतं आणि या ठिकाणी लोकांना एकत्र येऊन काही एकमेकाबरोबर आदानप्रदान करावं, आपला वेळ घालवावा असं ठिकाण नव्हतं. आणि त्यावेळेला ब्रिटिश कौन्सिल लायब्ररी या नावाने ही संस्था स्थापन झाली अठराशे अठ्ठावीसमध्ये. त्यावेळेला केवळ चौदा सभासद होते आणि चोवीस रुपये ही वर्गणी जमा होत होती वार्षिक. अशा या वाचनालयाची सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर मग याची प्रगती होत गेली. या प्रगतीमध्ये जे संदर्भ आढळतात त्याच्यामध्ये स्वामी स्वरूपानंद स्वतः या लायब्ररीमध्ये येऊन इथे वृत्तपत्र प्रामुख्याने वाचायचं ते नियमितपणे त्या ठिकाणी येत असत.
अच्छा.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचे वडील ज्या वेळेला रत्नागिरीमध्ये होते त्यावेळेला ते या वाचनालयाचे सभासद होते.
अच्छा.
तसंच स्वातंत्र्यवीर सावरकर स्थानबद्धतेत असताना रत्नागिरीत ज्या वेळेला होते त्यावेळेला ते नियमितपणे या लायब्ररीमध्ये येऊन पुस्तकांचं वाचन करत असत आणि त्यांनीच या वाचनालयाचं नाव रत्नागिरी नगर वाचनालय असं केलेलं होतं.
अच्छा.
खूपच मोठा ऐतिहासिक संदर्भ आहे.
त्याच्यानंतरही अनेक म्हणजे पु ल देशपांडे असतील यांच्यासारखे अनेक लोक ज्या ज्या वेळेला रत्नागिरीत काही साहित्यिक कार्यक्रमासाठी, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी येत असत त्यावेळेला आवर्जून या वाचनालयामध्ये त्यांचं येणं होत असे. इथली ग्रंथसंपदा ते पाहत असत. अनेक त्यांनी लिहिलेले रिमार्क्स हे अजूनही वाचनालयामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे अनेक थोर साहित्यिक या वाचनालयामध्ये सातत्याने येते राहिलेले आहेत.
आता ग्रंथालय म्हटलं की पुस्तकांकरता तर माणसं येणारच, पण श्रोता म्हणून सुद्धा इथे लोकांनी यावं, काहीतरी चांगलं ऐकावं, हाही तुमचा प्रयत्न राहिला आहे.
तुम्ही मगाशी म्हटलं त्या पद्धतीने कुठच्याही शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं वाचनालय असणं याच्यावरून त्या शहराची सुसंस्कृत शहर म्हणून ओळख असणारा असा एक कालखंड होता. रत्नागिरीमध्ये ज्या वेळेला या वाचनालयाचं काम हे केवळ ग्रंथालय म्हणून न ठेवता एक सांस्कृतिक केंद्र बनावं अशा प्रकारची एक मोहीम खरं तर आमच्या पूर्वीच चालू झाली होती. ती मोहीम अधिक अधोरेखित करत आम्ही पुढे नेली आणि गेल्या तीस वर्षामध्ये आम्ही अडीचशे कार्यक्रम हे साहित्यिक, सांस्कृतिक, मार्गदर्शनपर अशा स्वरूपाचे आम्ही केले. हे वाचनालय एक सांस्कृतिक केंद्र बनावं अशा पद्धतीने त्याची वाटचाल केली गेली आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात श्रोतृवर्ग हे सातत्याने येता झाला. सगळे कार्यक्रम हे उत्तम पद्धतीने झाले आणि त्यांना श्रोत्यांचाही चांगला प्रतिसाद मिळत राहिला. हे या के केंद्राचं एक महत्त्व म्हणता येईल.
सर्वच ॲक्टिव्हिटीजच्या बाबतीत एक म्हटलं जातं की आपल्याला युवांना अट्रॅक्ट करायचं आहे, की तरुण मंडळी आली पाहिजेत, कारण फ्युचर तेही आहेत. तर एक अध्यक्ष म्हणून तुमचा तो प्रयत्न राहिला.
नक्कीच की युवा वर्ग वाचनापासून म्हणजे पुस्तकांपासून दूर जातो आहे अशी स्थिती निर्माण झाली. नवनवीन डिजिटल साहित्य ही उपलब्ध आहेत आणि त्याचा वापर युवा वर्ग जास्त करतो. त्यामुळे टेक्स्टबुकांपासून युवा वर्ग लांब जातोय की काय अशी स्थिती आहे. त्यामुळे प्रामुख्याने विद्यार्थी वर्गावर या वाचनालयाचे संस्कार व्हावेत, या वाचनालयामध्ये विद्यार्थ्यांनी यावं यासाठी वाचनालय सातत्याने प्रयत्न करतं. अनेक प्रकारच्या स्पर्धा या विद्यार्थी वर्गासाठी घेतल्या जातात. सुटीच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या हाऊसिंग सोसायटीमध्ये तिथल्या मुलांची संख्या लक्षात घेऊन त्यांना पुस्तकं देऊन त्यांनी ती पुस्तकं वाचावीत, त्यावर काही टाचण तयार करावं अशा पद्धतीचाही प्रयत्न हा वाचनालय सातत्याने करत असतं. सुटीच्या कालावधीमध्ये मुलांनी येऊन वाचनालयामध्ये पुस्तकांचा आस्वाद घ्यावा आणि त्यांनी आपण वाचन झाल्यानंतर त्या पुस्तकावर काही मतप्रदर्शन करावं असाही प्रयत्न वाचनालयाच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहे.
मला असं वाटतं की जे नगर वाचनालयाची जी इमारत आहे तर त्याचा एक खूप मोठा संकल्प तुम्ही सोडला आहे, तर त्या संकल्पाविषयीही आमच्या श्रोत्यांना माहिती.
खरं म्हणायला गेलं तर एक मोठं द्वंद्व गेले वीस वर्ष आम्ही लढतोय. वाचनालयाची जी जागा आहे ती नगरपालिकेने वाचनालयाला दिलेली आहे. त्यांनी एकोणीसशे बावन्न साली तो करार केला होता, तो बहात्तर साली संपला. बहात्तर सालचा जो करार होता तो त्र्याण्णव साली संपला आणि त्र्याण्णव सालापासून दोन हजार चोवीसपर्यंत कोणत्याही प्रकारचा अधिकृत करार नसताना वाचनालय त्या ठिकाणी होतं. पण या सगळ्या सिच्युएशनमध्ये एक गोष्ट महत्त्वाची होती की जागा जरी नगरपालिकेची असली तरी त्याच्यावरची इमारत ही वाचनालयाने स्वतःच्या पैशाने उभी केलेली होती. त्यामुळे ही इमारत आम्हाला हा करार परत नूतनीकरण होऊन मिळेपर्यंत आहे त्या अवस्थेत राखणं हे गरजेचं होतं. खरं बघायला गेलं तर ही इमारत खूप जीर्ण झालेली होती, ती वापरण्या योग्य राहिलेली नव्हती. मात्र बाह्य मुलामा देऊन आम्ही ती योग्य पद्धतीने त्याचं प्रेझेंटेशन ठेवलेलं होतं. पण फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये शासनाचा आदेश हा वाचनालयाला प्राप्त झाला आणि त्यांनी तीस वर्षासाठी म्हणजे दोन हजार अठ्ठेचाळीसपर्यंत ही जागा वाचनालयाला लीजने दिली. एक रुपया भुईभाड्याने आपल्याला ती जागा आता वाचनालयाला तीस वर्षासाठी शासनाने दिली. शासनाचे मनापासून धन्यवाद मानलेच पाहिजेत. ते झाल्यानंतर मग पुढचा मार्ग सुकर झाला. मग बांधकाम परवानगीचा विषय निघाला, ती बांधकाम परवानगी घेतली आणि आता या नगर वाचनालयाच्या इमारतीचं नूतनीकरण त्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि पुढच्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये परत एकदा वाचनालयाची नवीन वास्तू सर्व वाचक वर्गासाठी, रत्नागिरीकरांसाठी उपलब्ध होईल अशी रचना आम्ही करतोय.
जुनी जी वास्तू होती, जी बघायची इतकी सवय झाली होती लोकांना, आज ती तिथे नाही आहे. तर नवीन वास्तूचे काय प्लॅन्स आहेत तुमच्या डोळ्यासमोर?
आपल्याला जो एफ एस आय आत्ता उपलब्ध झाला आहे त्या एफ एस आयमध्ये दोन मजली बांधकाम हे वाचनालयाचं परत होणार आहे. तळमजला हा जो आहे हा वाचक विभागाचा असेल, सर्व पुस्तकं त्या ठिकाणी पुस्तकांची मांडणी असेल. पहिल्या मजल्यावर एक शानदार सभागृह आपण करणार आहोत. दुसऱ्या मजल्यावर बालवाचक विभाग असेल, अभ्यासिका असेल, महिला वाचक विभाग असेल आणि डिजिटल पुस्तकांचं तिथे प्रेझेंटेशन करता येईल असा डिजिटल हॉलही दुसऱ्या मजल्यावर उपलब्ध असेल. आत्ताच्या संकल्पनेमध्ये हे ह्या चार गोष्टी नजरेसमोर ठेवून आम्ही त्याचं बांधकाम करतो आहे.
जसं जसं आधुनिकीकरण सगळ्याच क्षेत्रात होत आहे, लोकांच्या अपेक्षा पण वेगवेगळ्या वाढत आहेत. विशेषतः जो साठीनंतरचा वाचक आहे, तर बरेचसे लोक ही तक्रार करतात की एवढे जि जिने चढणं आम्हाला शक्य होत नाही, तुमचे कार्यक्रम चांगले असू दे, पण त्या दृष्टीने काही करतो आहे आपण.
नक्कीच ही जी आपण तक्रार वजा सूचना होती ती मलाही प्राप्त झाली होती. ह्या अडचणी फेस केल्या लोकांनी, त्याचा विचार या नवीन बांधकामामध्ये आपण करतो आहे. आणि आता लिफ्टची व्यवस्था ही असणार आहे. आठ लोकं एका वेळेला वाहून नेईल अशी लिफ्ट आपण त्या ठिकाणी प्रपोज केलेली आहे आणि ती जसं जसं बांधकाम पूर्ण होत जाईल त्या प्रमाणात त्या लिफ्टचं कामही पूर्ण होईल.
एखादा मोठा ॲम्बिशियस प्रोजेक्ट ज्यावेळेला आपण सुरू करतो तर त्याला राजाश्रय, लोकाश्रय सगळेच आश्रय लागतात, पैसा लागतो अगदी सामान्य माणसाच्या भाषेत, तर तो कुठनं येणार आहे?
मी वाचनालयात आल्यापासून, म्हणजे मी काही साहित्यिक क्षेत्रातला माणूस नाही, पण वाचनालयात आलो तो माझी फिनान्शियल बॅकग्राऊंड, वेगवेगळ्या संस्थांची बॅकग्राऊंड घेऊनच मी वाचनालयात पाय टाकला आणि सुरुवातीपासूनच आर्थिक पायावर हे वाचनालय सुदृढपणे उभं राहावं असा प्रयत्न झाला आणि तो काही अंशी यशस्वीही झाला. या बांधकामाचं जेव्हा मनात आलं तेव्हापासूनच वाचनालयामध्ये पैसे साठवण्याची सुरुवात आम्ही केली होती. जवळजवळ बावन्न लाख रुपये आम्ही या इमारतीच्या नवीन बांधकामासाठी तयार ठेवले होते. आणि ज्या वेळेला आपण असा एखादा चांगला संकल्प करतो आणि त्याच्यावर काम करायला लागतो त्यावेळेला रिस्पॉन्सही मिळत असतो. राजकीय लोकांनी या ठिकाणी आपल्याला पाठबळ नक्कीच दिलं. स्थानिक आमदार नामदार उदयजी सामंत यांनी मोठ्या प्रमाणावर मदत केली. रवींद्रजी चव्हाण साहेब आमदार, माजी बांधकाम मंत्री, त्यांनीही मोठ्या प्रमाणावर मदत केली. अधिकही मदत करण्याचं त्यांनी मान्य केलं आहे. अनेक आस्थापनांकडे आम्ही ॲप्रोच केला आहे, अनेक कंपन्यांकडे आम्ही ॲप्रोच केला आहे. त्यांच्या सी एस आरच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे येतील आणि साधारणपणे साडेतीन कोटी रुपयांचा हा प्रोजेक्ट आहे. आजच्या दिवसअखेर एक कोटी वीस लाख रुपये आमच्याकडे जमा आहेत. आणि मला सांगायला नक्की आवडेल की ज्या वेळेला पहिला मजला पूर्ण करू शकू एवढी तयारी आमची झाली त्याच वेळा आम्ही हा निर्णय केला की आता आपल्याला बांधकाम करायला हरकत नाही. त्यामुळे पहिल्या मजल्याचं बांधकाम हे परिपूर्ण पद्धतीने पूर्ण होईल एवढे पैसे ज्या वेळेला जमले त्यावेळेलाच हे बांधकाम सुरू झालं आहे. मला या माध्यमातून लोकांना ॲश्युरन्स द्यावा असा वाटतो की नक्की हे बांधकाम द्विशताब्दी वर्षाच्या सुरुवातीला पूर्णत्वाला गेलेलं आपण पाहाल.
अच्छा, जसं आता तुम्ही म्हटलं की मोठ्या सोर्सेसमधनं तर येतेच आहे रक्कम, पण जो एक सर्वसामान्य व्यक्ती असतो तर त्या सर्वसामान्य व्यक्तीला असं वाटतं की माझ्या गावात जर का काही होत असेल तर त्यात माझंही योगदान असावं आणि प्रत्येक घरातनं एक एक भांडं दूध जे ओतलं जातं तर त्या त्याचंही महत्त्व असतं. तर त्याकरताही तुम्ही लोकांना अपील करताय.
येस, नक्कीच, की ही संस्था शेवटी इतकी प्रदीर्घ काळ रत्नागिरीत चाललेली संस्था आहे आणि याला लोकाश्रय मिळाला म्हणूनच इतका प्रदीर्घ काळ ही संस्था चालली. जर लोकाश्रय मिळाला नसता तर ही संस्था कालमानामध्ये कुठेतरी लुप्त झाली असती, पण तसं झालेलं नाही आहे. दोनशे वर्ष ही संस्था उत्तम पद्धतीने चालते आहे, कारण का लोकाश्रय त्याच्या पाठीशी आहे. आणि एवढं मोठं नवीन वास्तुनिर्माणाचं काम ज्या वेळेला आपण हाती घेतलं आहे त्यावेळेला संपूर्ण रत्नागिरीतला प्रत्येक नागरिक याचं यामधलं योगदान हे अत्यंत मौलिक असं योगदान आहे. आपल्या या माध्यमातून मी सर्वांना विनम्र आवाहन करेन की या वाचनालयाच्या नवीन निर्मितीसाठी चौदा जानेवारी दोन हजार सत्तावीसला द्विशताब्दी वर्षाची सुरुवात होईल, तोपर्यंत आपल्याला नव्याने उभं करायचं आहे. यासाठी सगळ्यांनी योगदान द्यावं. आपल्या अपेक्षेप्रमाणे उत्तम पद्धतीने काम करण्याचा वाचनालयाचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे आपण जे योगदान कराल ते चांगल्या कामासाठीच वापरलं जाईल, याबद्दल कुठच्याही प्रकारची शंका न बाळगता आपण खुल्या दिलाने पुढे येऊन या वाचनालयासाठी मोलाचं योगदान करावं असं आवाहन मी या ठिकाणी करेन.
दोनशे वर्षे म्हणजे ज्यावेळेला लायब्ररीला पूर्ण होतील त्यावेळेला ग्रंथालय हे नवीन जागेमध्ये संपूर्णतः सुरू झालेलं असेल.
असेल, नक्की असेल.
श्रोतेहो, ही खूपच म्हणजे एक ज्याला म्हणतो आनंदाची तर गोष्ट आहेच, पण आपल्या मनाला प्रफुल्लित करणारी गोष्ट आहे की मी ज्या ग्रंथालयात जातो तिथे टिळकांचे वडील यायचे, तिथे स्वामी स्वरूपानंद यायचे, तिथे सावरकर यायचे आणि अशा ग्रंथालयात मी जातो आहे. तर हा जो आनंद आहे तो आता जसं ॲडव्होकेट पटवर्धन म्हणाले की नवीन वास्तूत जाते आहे आणि अधिक आधुनिक होणार आहे, आधुनिक सोयी होणार आहेत आणि एका अर्थाने लायब्ररी ही नेहमी लोकांची असते आणि ती लोकांची लायब्ररी अधिक चांगली करायचा प्रयत्न आपण करत आहात. आमच्या खूप खूप शुभेच्छा त्याला आणि अशी आपण अपेक्षा करूया की जसं तुम्ही दोनशे वर्षाचं सांगितलं तर त्यावेळेला अधिक अधिक वाचक तुमच्याबरोबर जोडले जातील, त्याच्यामध्ये युवा वाचक जास्त असतील अशी अपेक्षा असेल. तर परत एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि आभार मानतो तुमचे की आमचे जे श्रोते आहेत त्यात आपले वाचक पण आहेत, तर इतक्या स्नेहाने त्यांच्याशी बोललात. खूप खूप आभार आपले.
धन्यवाद.